पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी गाजरचा भात दाखवणार आहे रेसिपी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे नवीन रेसिपी गाजरचा भात. चला मग गाजरच्या भाताला रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, आता इथे मस्तपैकी मी तांदूळ मस्तपैकी शिजायला घातलेला आहे. छान पाण्याचा उकळून घ्यायचा आपल्याला, गाळून घ्यायचा आता आपल्याला हा भात. एका साईडला आता भात गाळून घेतल्याच्या नंतर आपण रेसिपीला तडक्याची सुरुवात. मस्तपैकी मी तांदूळ मस्तपैकी चाळणीत चाळून घेतलेला आहे, छान पाणी गाळूस तर. आता एका साईडला आपण त्या मसाल्याची रेडी करूया. चालेल, तर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मस्तपैकी आपल्याला अख्खा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून मी गरम मसाला घेतलेला होतो. इथे 2 कांदे मस्तपैकी लांब कापून घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा आणि गाजर मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर आपण कढीपत्ता टाकून घेतल्यावर मिरची टाकून घ्यायची, कांदा, कांदा, टमाटा सगळं आपल्याला मस्तपैकी एकजीव करून घ्यायचा. हा एकजीव करून घ्यायचा मस्तपैकी. हे बघा, आता याच्यामध्ये मस्तपैकी टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ टाकून घेतल्यावर आता याच्यामध्ये आपल्याला गाजर टाकून घ्यायचं. मस्तपैकी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं, एक हळद टाकून घ्यायची आणि त्याच्यात झाकण ठेवून द्यायचं 10 ते 15 मिनिटं. आता बघितलंय मस्तपैकी आपलं गाजर झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि आता आपल्याला परत एक जीव करून घ्यायचा. हे बघा, आता मस्तपैकी आपला भात सुटसुटीत झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. भात टाकून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी कोथिंबीर टाकून घ्यायची. असा का आपल्याला एक जीव करून घ्यायचा गाजरचा पुरा मसाल्याचा आणि भाताचा. मस्तपैकी सगळं आपला गाजरचा पुन्हा मसाल्याचा एक जीव झालेला आहे. आता आपल्याला 5 मिनटं मस्तपैकी खुल्ला गॅसवरती ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं बिना झाकणचं आपल्याला ठेवून द्यायचं. मस्तपैकी आपला कुलकुलीमध्ये गाजरचा भात छान झालेला रेसिपी तुम्ही पण बनवा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.